लोकसभेचे उमेदवार माननीय स्मिताताई यांचा, म्हणजे फक्त स्मिताताईच्या नव्हे तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या कार्यालयाच्या आज उद्घाटन प्रसंगी आणि प्रचार नारळ फोडण्याच्या प्रसंगी उपस्थित सगळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ता, सैनिक यांचे मी मनापासून स्वागत करतो. आज जो उत्साह आपण सगळ्यांनी जो दाखवला आहे, हा उत्साह आपल्याला तेरा तारखेपर्यंत टिकवून ठेवायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं होईल या गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. कुणी काय केलं, कसं केलं, काय केलं या गोष्टीत लक्ष न देता आपण काय करतोय याकडे लक्ष देणे आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात हा उत्साह आपण तेरा तारखेपर्यंत टिकून ठेवा आणि जास्तीत जास्त प्रमाणात मतदान काढून आपला सीट कशा पद्धतीने निघेल याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा आहे. भेदभाव काय असेल आपण एकमेकांचा सगळा विसरून एक दिलाने आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान पद विराजमान करायचं आहे. म्हणजे आपल्याला हॅट्रिक करायची, आपलं जे मत आहे हे मोदी साहेबांचं मत आहे, एवढा विचार करून आपण सगळ्यांनी मतदान करावं. धन्यवाद, आपण आले त्याबद्दल सगळ्यांचे मी स्वागत.